साताऱ्या येथे येण्या जाण्याचा वेळ प्रचंड गर्दीचा नाहक त्रास वाचल्यानं शेकडो दिव्यांगांच्या चेहऱ्यावर समाधान दिसले या शिबिरात डोळे तपासणी अस्थिव्यंग तपासण्या आणि इतर तपासण्या करण्यात आल्या जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर करपे प्रहारचे जिल्हाध्यक्ष अरविंद पिसे वडूचे नगरसेवक अनिल माळी दिव्यांग पुनर्वसन केंद्राचे प्रमुख कौरव जाधव प्रहार अपंग संघटना जिल्हाध्यक्ष अमोल कारंडे बळीराजा शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष चंद्रकांत यादव सहचिकित्सक डॉक्टर राहुल खाडे सुभाष कदम वडूस ग्रामीणचे रुग्णालयाचे अधीक्षक डॉ लीला मदने आदी उपस्थित होते यावेळी डॉक्टर करपे म्हणाले वडूज नगरीचे नगरसेवक अनिल माळी यांनी दिव्यांगांवर याचा अभिमान वाटला तसेच दिव्यांगांविषयी असणारी तळमळ पाहून आजच्या दिव्यांग कार्यक्रम यशस्वी झाला असे वाटते जिल्हाध्यक्ष अरविंद पिसे म्हणाले दिव्यांगांचे चांगलं आरोग्य राहण्यासाठी सदैव प्रयत्न करणारे तर अनिल माळी म्हणाले दिव्यांगांच्या चेहऱ्यावर आनंद पाहून समाधान वाटते तनाडी अडचणी नेहमी सहकार्य करणार तसेच पात्र दिव्यांगांना शासकीय लाभ मिळवून देण्यासाठी सदैव प्रयत्न करणार यावेळी दिव्यांग प्रमाणपत्र एकशे पंधरा प्रमाणपत्रांचा नोंदणी करण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे तर प्रसाद जगदाळे यांनी सूत्र संचालन केले आणि मी अनिल माळी नगरसेवक या नात्यानं मला हा दिव्यांग मिळावा त्या सर्टिफिकेट या भरुस शहरामध्ये भेटले पाहिजे अशी माझी गेले एक वर्षापासून चळवळ होती की जो अपंग बांधव आहे त्याला सातारपर्यंत जाता कामा नाही त्याला इष्टीनं जाता येणार नाही त्यांना वडू ग्रामीण रुग्णालयामध्ये लाभ देता येईल त्यांना जाग्यावर प्रमाणपत्र देण्यात यावे अशी माझी प्रामाणिक इच्छा होती त्याच्यासाठी मी कोणत्याही पक्षाला जाण्यासाठी मी सहकार्य करण्यासाठी तयार होतो पण मला प्रवास संघटनेला फार मोठं अरविंद पिशे साहेब मला देवासारखे मला भेटले आणि त्यांनी मला सहकार्य केलं आणि साहेब जे आरोग्य विभाग जे अत्यंत चांगल्या पद्धतीने चालवतात त्यांचंही खऱ्या अर्थानं कौतुक करतो मी कारण त्यांनी पण हा अवकार दिला आणि मला ज्या प्रमाणपत्र दहा लोक असतील पण आता मला इथं भेटले त्याच्या ज्या आनंदात मला जो आनंद भेटतोय हा मला न सांगण्यासारखा आनंद आहे सा। प्रमाणपत्र नोंदणी व तपासणी शिबिर आपल्या ग्रामीण रुग्णालय बडूचमध्ये जे आयोजित केलं आहे त्यासाठी उपस्थित असलेले सर्वधिक दिव्यांग बांधव भगिनी हा जो कार्यक्रम आहे तो माननीय आमदार आपले बच्चू कडू साहेब अध्यक्ष दिव्यांग मंत्रालय तसेच आपले प्रहारचे जिल्हाध्यक्ष अरविंद पिसे साहेब आणि आता ज्यांनी आपलं तुम्हाला जे सांगितलं की त्यांची जी तळमळ आहे असे आपले माळी साहेब नगरसेवक वडूज त्यानंतर आपले कारणे साहेब तुमचे प्रहारचे दिव्यांगांचे जिल्हाध्यक्ष त्यानंतर गौरव जाधव पुनर्वसन केंद्राचं ते सगळं बघतात ते त्यानंतर आमचे ॲडिशनल सिव्हिल सर्जन मे मेजर डॉक्टर राहुल खाडे आमचे आर एम ओ डॉक्टर सुभाष कदम या ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक मदने मॅडम त्यानंतर शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आलेले आहेत तिथं आपले पत्रकार बंधू आलेले आहेत आणि इतरही कोणाचं नाव नामवा देण्याची हा जिल्ह्यातला पहिला कार्यक्रम असा आहे की जो ग्रामीण रुग्णालय स्तरावर केला याचा पूर्ण श्रेय आहे आणि मला इथं सांगा वाटतं की आता हे आपण जो एवढा मोठा कार्यक्रम घेतला या माग त्यांचे खूप मोठे कष्ट आहेत जसं आता अनिल भाऊनी सांगितलं की ते माझ्याकडे वर्षभर येत होते परत ते मध्ये आधी मला म्हणायचे की मी तुम्हाला खूपच त्रास देतोय सारखे फोन करायचे किंवा येऊन बसायचे की हे काहीतरी एकदा करा पण आज त्याला एक मुहूर्त स्वरूप आलं त्यांनी सांगितलं की त्यांना फक्त तुमचा आनंद बघायचा आहे तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद असेल डोळ्यातला आनंद असेल तर तो मला फक्त बघायचा आहे असं त्यांचं एवढं म्हणजे इतकं त्यांचं भावना त्यांनी त्यावेळी मला व्यक्त केल्या होत्या तसेच आपले कारंडे साहेब आहेत ते पण एक दोन वेळा म्हणजे हे दोघांच्या आणि सर्व बाकीचे जे त्यांच्या पाठीमागे पदाधिकारी आहेत माध्यमातून हे शिबिर हे मला सांगायचं आहे ठेवलं आहे हे ठेवलेलं आहे आपण ज्या दिव्यांगांसाठी ज्या पूर्वी आपण साधं सर्टिफिकेट देत होतो कांदावर त्याच्यानंतर एसएडीएम आलं त्याच्यानंतर शासनानं असं गाईडलाइन बदलल्या दोन हजार अठराला एक गाईडलाइन बदलल्या त्यानंतर आता चोवीसला पण थोडेशे गाईडलाइन बदललेले आहेत त्यामुळे थोडस कधी कधी अडचणीचं वातावरण होतं कारण पूर्वी एका डोळ्याला पण आपण चाळीस टक्के देत होतो पण आता आम्हाला देता येत नाही तर हे समजून घ्या आम्हाला की शासनानं त्याचे निकष बदललेले म्हणजे कोणताही डॉक्टर काही तुम्हाला मिळू नये किंवा कमीच का मासाठी कोणी प्रयत्न करत नसतो कारण त्यानं जे सर्टिफिकेट दिलेलं आहे प्रमाणपत्र तुम्हाला दिले त्याची नोंद असती त्याचं सर्व रेकॉर्ड असतं आणि त्याला कधीही कोर्टामध्ये बोलवलं जाऊ शकतं आणि कोर्टामध्ये पण त्याला समजून सांगावं लागतं म्हणजे तिथं जे कोण अपोजिट चे विचारतील त्यांना ते प्रूव्ह करून द्यावं लागतं किंवा दिलेलं आहे की एवढ्या संख्येने लोक का आले कारण आम्ही त्यांना फक्त पन्नास पन्नासच लोक घेऊन या असं म्हटलं होतं कारण आमच्याकडे थोडस ते सगळं ते मी त्यांना म्हटलं की आपण क्वालिटी काम करूया म्हणजे असं एकदमच एवढे तपासले आणि त्या चुकीचे असं व्हायला नको म्हणून आम्ही पन्नास पन्नास म्हटले ज्यांचं राहिलेलं आहे सत्वेट त्यांनी काही ना निराश होऊ नये आम्ही परत येऊ किंवा मग अनिल भाऊ आहेत आपल्या पार्टीशी की ते तुम्हाला स्वतः घेऊन यायला पण तयार आहे तर कुणी येऊ आम्ही तुमच्यासाठी नेहमी ने सेवेशी तत्पर असो ते अनिल भाऊ माळी त्यांनी की ह्यासाठी मला विचारलं आणि त्यासाठी मी त्यांना हो म्हणून प्रयत्न केले डॉक्टर कल्पेश साहेब डॉक्टर खाडे साहेब आणि डॉक्टर कदम जो स्टाफ आहे किंवा जो काही आमचे कार्यकर्ते आहेत त्याने आज सकाळपासून ज्या पद्धतीनं काम करून तुम्हाला ते सेवा देण्याचा प्रयत्न केला प्रहार ने हे नेहमीच अपंग हा त्यांचा मेन हेतू असतो प्रहारचा मेन बेस काय असेल तर अपंग आमच्या बच्चू भाऊ सांगितलं की अपंग जेव्हा असतो तर तुमची त्यांची तुम्ही सेवा करा आणि त्या हिशोबाने आम्ही काम करत असतो आणि तिथून पुढं जो काही तुमच्या मान खटाव म्हणजे किंवा काही खटाव म्हणजे आम्ही काम करतो इतर अडचणी असतील तर तुम्ही मला सांगा गौरवभाऊ बोलल्याप्रमाणे येराळा न्यूज साठी प्रतिनिधी जे के काळे वडूस आपल्या भागातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा